वैशाखी पुनवेला, वैशाखी पुनवेला घडला ऐका हा इतिहास. वैशाखी पुनवेला घडला ऐका हा इतिहास. विश्वतारण्या महागणमान बुद्ध आले जन्मास. विश्वतारण्या महागणमान बुद्ध आले जन्मास.
नेपाळमधील लुंबिनी गावामध्ये आलेलो आहोत, ज्या ठिकाणी सिद्धार्थ गौतमाचा जन्म झाला. महामायेला गर्भावस्था झाल्यानंतर साधारण तिचे दिवस पूर्ण झाल्यावर ती बाळंतपणासाठी आपल्या माहेरी देवदह नगरला जाण्याकरता निघाली. कपिलवस्तूवरून निघाल्यानंतर देवदह नगरला जाताना वाटेमध्ये हे तिला लुंबिनी वन लागलं. या वनामध्ये काही वेळ विश्रांती घ्यावी या हेतूनं ती आणि तिच्याबरोबर असलेले सर्व तिचे काही नोकर चाकर म्हणा, सोबत असलेले सैन्य या ठिकाणी थांबलं. पालखीतून ती खाली उतरली आणि हे शाल वन पाहिल्यानंतर तिला अति आनंद झाला आणि या वनामध्ये फिरत असताना ती एका शाल वृक्षाच्या खाली गेली आणि त्या शाल वृक्षाच्या खाली उभी राहून तिने एका झाडाची फांदी हातामध्ये घेतली. ती झाडाची फांदी वाऱ्यानं हेलकावे खात होती. तिला जरा मजा वाटली असेल आणि असंच होत असताना अचानक जोराचा वारा आला आणि तिने जी ज्या हाताने ती फांदी पकडली होती त्या ती फांदी जा वाऱ्याच्या वेगाने वर उचलली गेल्यानंतर तिला तीव्र वेदना झाल्या, कारण तिच्या पोटावरती दाब पडला आणि वेदना झाल्यामुळे तिनं आपल्या बाळाला जन्म दिला. जगामध्ये असं म्हटलं जातं की स्त्री जेव्हा प्रसूत होते ती झोपलेल्या अवस्थेमध्ये होते, परंतु हे असं एकमेव उदाहरण आहे की एका स्त्रीनं उभ्यानं एका बालकाला जन्म दिला, म्हणून तिला शालभंजिका असं म्हटलं जातं, कारण तिने शाल वृक्षाची फांदी धरून ते बालक जन्माला आलेलं आहे, याकरता तिला शालभंजिका म्हटलं जातं. आणि त्याचा दुष्परिणाम असा झाला की त्या वा ज्या फांदीला धरून वाऱ्याच्या वेगाने ती फांदी वर उचलली गेली होती, त्यामुळे तिच्या शरीरातील इतर भागांवर, अवयवांवर त्याचा ताण पडला आणि त्या ताणामुळे एका आठवड्यामध्ये तिचं निर्वाण झालं, अर्थात निर्वाण झालं, ती मरण पावली.
असं म्हणतात की बाळंत झाल्यानंतर त्या बालकाला आणि त्या महामायेला याच पुष्करणीमध्ये, या तलावामध्ये तिला आंघोळ घालण्यात आली. हे अशोकानं खोदून काढलं होतं, अशोकानं हे शोधलं होतं. हीच ती पुष्करणी आहे जिथे तिने स्नान केलं होतं. अशोक असं म्हणतो की माझ्या राज्याभिषेकाला जेव्हा वीस वर्ष पूर्ण झाली तेव्हा मी माझ्या राजकुटुंबासह या ठिकाणी आलो होतो. तेव्हा हे मी ठिकाण पाहिलं आणि मी जाणलं की हेच तथागताचं जन्म ठिकाण आहे. असंही म्हटलं जातं की ते बालक जेव्हा जन्माला आलं तेव्हा ते सात पावलं चालत गेलं आणि म्हणालं, अहम जानाती जाती जरा मरण भेद, मी जन्म मृत्यूचा भेद जाणण्याकरता आलेलो आहे, मी दुःख दुःखाचा भेद जाणण्याकरता आलेलो आहे. आणि असंही म्हटलं जातं ते छोटं बालक जेव्हा चालत सात पावलं पुढे गेलं तेव्हा ते चालत असताना त्याच्या पदचिन्हावरती कमल पुष्प उमलली असं म्हटलं जातं. आता ते किती स- घ्यायचं ते आपल्या सद्विवेक बुद्धीला पटेल तर ते घ्यायचं आहे असं लिहिलेलं आहे. हा अवतीभोवतीचा जो परिसर आपण पाहत आहात ती अनेक विहार आहेत, संघाराम आहेत. या ठिकाणी त्या त्या कालावधीनं त्या त्या राजवटीनं मोठमोठे ओटीव स्तूप बांधलेले आहेत. काही ठिकाणी संघाराम विहार बांधलेले आहेत. याचा परिसर जवळजवळ शंभर एकर याचा परिसर आहे आणि नेपाळ सरकारनं हे नवीन त्यांच्या आधिपत्याखाली हे मंदिर बांधलेलं आहे. याला रुम्मिनदेई असंही म्हटलं जाते. या ठिकाणी चिनी प्रवासी फायन आणि हेनसँग यांनी आपल्या प्रवास वर्णनात या लुंबिनी बागेचा आणि सिद्धार्थाच्या जन्मस्थळाचा तसेच अशोक स्तंभाचा जो जन्मस्तंभ स्थळ दर्शवतो इत्यादींचं ते आपल्या प्रवास वर्णनामध्ये, तत्कालीन प्रवास वर्णनामध्ये वर्णन केलेलं आहे. इसवी सन सन अठराशे शहाण्णव मध्ये सर्वप्रथम ए फुरर यांनी अशोक स्तंभाचा शोध लावला जो सिद्धार्थाचे जन्मस्थळ दर्शवितो. त्यानंतर अठराशे नव्याण्णव मध्ये बाबू पुरणचंद्र मुखर्जी यांनी उत्खननाद्वारे जन्मस्थळ आणि इतर वस्तूंचा शोध लावला आणि त्यानंतर नेपाळचे जनरल खडंग शमशेर जंग बहादूर राणा यांच्या देखरेखीखाली पुन्हा एकोणीसशे तेहतीस मध्ये इतर उत्खनन केले गेले आणि बासष्ट मध्ये प्रख्यात बुद्धिस्ट इतिहासकार देवल मित्र आणि अनागरिक धम्मपाल यांच्या प्रयत्नाने सिद्धार्थाच्या जन्मस्थळ वास्तूचे पुनर्बांधणीद्वारे संवर्धन करण्यात आले. ही जी वास्तू आपण पाहत आहोत त्याचं संवर्धन अनागरिक धम्मपाल आणि देवल मित्र यांच्या माध्यमातून करण्यात आलेलं आहे.
या विहाराच्या समोरच आपल्याला एक अशोक स्तंभ दिसणार आहे आणि हा सम्राट अशोकाने आपल्या कार्यकाळात भगवान बुद्धांच्या जन्मस्थळात जेव्हा भेट दिली होती त्यावेळी हा अशोक स्तंभ उभारलेला आहे. स्तंभ आहे त्याच्यावरती हॉर्स कॅपिटल म्हणजे स्तंभ शीर्ष जे आहे घोडा अश्व त्यावर आहे, परंतु आता तो अस्तित्वात नाही. असं म्हटलं जातं की त्या पिलरवर, त्या स्तंभावरती वीज कोसळण्यामुळे तो स्तंभ दुभागला गेला, त्याकरता त्या स्तंभाभोवती एक कडी लावलेली आहे. ही जी पुष्करणी आपण पाहत आहोत, असं म्हटलं जातं की महाबाईनं बा महामाईनं बाळाला जन्म दिल्यानंतर तिच्या दास दासीनी तिला याच पुष्करणीमध्ये त्या नूतन गोंडस बालकाला आणि महामाईला आंघोळी घातली गेली होती, याच पाण्याने आंघोळी घातली असं म्हटलं जातं. आणि हे तळ उत्खननाद्वारे शोधून काढलेलं आहे. समोर हे ओटी स्तूप आहेत, हे स्मरणार्थ स्तूप आहेत. ज्या ज्या व्यापाऱ्यांनी किंवा राजवटींनी या विहाराकरता दान दिलेलं आहे त्यांनी आपल्या आवडत्या वस्तू लोकांच्या स्मरणार्थ या ठिकाणी स्मरणार्थ स्तूप बांधलेले आहेत. हा तो अशोक स्तंभ आहे. हा अशोक स्तंभ देवानाम पिय पियदस्सी राजा चक्रवर्ती सम्राट अशोकानं या ठिकाणी उभारला, जेणेकरून याच ठिकाणी तथागत भगवान बुद्धांचा जन्म झाला आहे याची खूण म्हणून त्याने हा स्तंभ उभारलेला होता. आणि त्यावरती घोडा कॅपिटल म्हणजे घोड्याचं चिन्ह होतं. पुढे त्याने एक लेख लिहिलेला आहे, आपण तो लेख पाहणार आहोत. यावरती ही धम्मलिपी आपण आपल्याला दिसते आहे. याची कॉपी आहे बघा, इथून सुरुवात होते आहे. लिहिलेला आहे देवान पायेन देवान पायेन पियदसीन लाजीन विसती वसाभिसीतेन अतन. दुसरी लाईन बघा, दुसरी लाईन आहे अतन आगाच महीयते महीयते ही तिसरी लाईन आहे. दुसऱ्या दुसरा शब्द तिसऱ्या दुसऱ्या लाईन मधला हा तिसरा शब्द आहे हिद बुदे जाते शक्यमुनी ती. खालची लाईन आहे सीला विगंबी विगडंबीचा कालपीतंग सीला थंबेच ऊस पापिते. त्याच्यानंतर खालची लाईन आहे हिद भगव जाते ती लुमिनी गामे उवलिके कटे अट्ट भागी येच, शेवटचं वाक्य आहे अट्ट भागी येच, म्हणजे अशोक असं म्हणतो, माझ्या राज्याभिषेकाला वीस वर्ष झाल्यानंतर मी सहकुटुंब या ठिकाणी आलो आणि तथागताच्या या पवित्र स्थळाचं दर्शन घेतलं आणि या ठिकाणाचा महिमा अगाध आहे. तो गाथेमध्ये काय म्हणतो, इथे असा लेख आहे की देवान पिय पिय दस्ती राजा लाजीन विसती, लाजीन विसती म्हणजे राजा विसती वसा विसेन म्हणजे वीस वर्ष पूर्ण झाल्यानंतर, त्याच्या राज्याभिषेकाला वीस वर्ष पूर्ण झाल्यानंतर तो या ठिकाणी आला, कारण ह्या जागेचा महिमा अगाध आहे. कारण ते ती म्हणजे या ठिकाणी बुद्ध जन्म जन्म झाला, बुद्धाचा जन्म झाला. कोण कोणता बुद्ध, तर शाक्यमुनी बुद्धाचा जन्म झाला. हम्म? म्हणून मी शिला हा स्तंभ उभारलेला आहे. काला पीत शिला स्तंभेच ऊस पापिते, म्हणजे मी हा त्या आठवणी करता हा स्तंभ या ठिकाणी मी उभारलेला आहे. आणि इथे भगवान भगवंताचा जन्म झाला आहे, म्हणून या लुंबिनी गावाला मी काय करत आहे, एक अष्टांश कर काय करतोय, माफ करत आहे किंवा एक अष्टांश कर त्याला ह्या गावाला देत आहे, उत्पन्न म्हणून मी देत आहे, असं त्याने आज्ञा करून ठेवलेली आहे.
माहिती तुम्हाला. बसा बसा. हां, तुम्ही मागे घ्या.
आता या मुख्य विहाराच्या पाठीमागे अंतरावर आपल्याला पूर्वेकडे उत्खननाद्वारे सापडलेली तथागत भगवान बुद्धांच्या जन्मस्थळाची जागा आहे. ही जागा याच ठिकाणी, हे जे विहार आपण पाहतो आहे या ठिकाणी आहे. आणि ती वास्तू जशी उत्खननात सापडली ती तशीच ठेवण्यात आलेली आहे. आपण आतमध्ये पाहिलं असेल की अशोकाच्या काळातील third century B C to six century B C A D मधली जे विहार होती, जे जुनं बांधकाम आहे ते आपण आतमध्ये पाहिलं आहे. परंतु आतमध्ये आपल्याला फोटोग्राफी करण्यास किंवा व्हिडिओग्राफी करण्यास सक्त मनाई असल्या कारणानं आपण फक्त डोळ्याने पाहू शकतो. आणि या वास्तूचा प्रथम शोध या वास्तूचा प्रथम शोध बाबू पुरणचंद्र मुखर्जी यांनी अठराशे नव्याण्णव मध्ये लावला होता. या विहारात रुम्मिन देई किंवा रूपादेवीचे मंदिर सुद्धा असं म्हटलं जातं. ही इथली स्थानिक भाषा आहे, ते तिला रुम्मिन देई म्हणतात किंवा रूपादेवी असं म्हणतात आणि आपण तिला महामाया म्हणतो. आणि त्या इथल्या स्थानिक लोकांचं असं म्हणणं आहे की ही संरक्षण करणारी देवता आहे. इथल्या स्थानिक लोकांची, जसं आपल्या महाराष्ट्रामध्ये काही लोकांची ग्रामदेवता, गावची देवता ग्रामदेवता असते, तसली तशी इथल्या स्थानिक लोकांची ती संरक्षण करणारी देवता आहे, म्हणून तिला रुम्मिंदी किंवा रूपादेवी असं म्हटलं जातं.
आता आपण ती एक जी मूर्ती उभी पाहिलेली आहे आतमध्ये विहारामध्ये जी पाहिली, जी सिद्धार्थ पावले पा-, जन्म झाल्यानंतर सात पावलं चालतात अशी व्यक्तिरेखा त्या ठिकाणी जी बसवली आहे ती गुप्त काळातील आहे. सध्याचं तत्कालीन विहार जुन्या मजबूत विटांनी बनवलेला आहे आणि ती आयताकृती आहे. त्याचे काही भग्नावशेष आणि पाया याच्यावरून ती उत्कृष्ट वास्तुशास्त्राचा नमुना असल्याचं आपल्याला जाणवतं. आणि बरोबर या विहाराच्या दक्षिणेला एक तळ आहे, त्या तळ्यात अर्थात ते आपण आता पाहिलं ही ती पुष्करणी आहे की महामायेनं प्रसूतीनंतर आंघोळ केली होती आणि असं तिबेट प्रवासी हेन सॅंगने आपल्या प्रवास वर्णनामध्ये नमूद केलेलं आहे. आणि महत्वाचं म्हणजे जे पूर्वी जसं होतं तसं त्याला जतन करून ठेवलेलं आहे. जगत भगवान बुद्धांच्या जन्मस्थळाची जागा आहे. ही जागा याच ठिकाणी, हे जे विहार आपण पाहतो आहे या ठिकाणी आहे आणि ती वास्तू जशी उत्खननात सापडली ती तशीच ठेवण्यात आलेली आहे.
महामाया क्षणभर थांबुनी, प्रभात वेळी वनी लुंबिनी, महामाया क्षणभर थांबुनी. शांती सुखाचे या, शांती सुखाचे या निवार, जीवन ये उदया. शांती सुखाचे या निवार, जीवन ये उदया. विश्वतारण्या मागन मान ऋतू आले जन्मा.